तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू एक व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण तुम्हाला काय करणार आहे की महावितरणचा जो सोलारचा हे असतो, बघू शकता की सोलारचा काय सोलारचा serve असतो की जो लाईनमॅनद्वारे केला जातो. तर महावितरणमधून जे सोलार केअरचा serve करायचा असतो, तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सोलारचा सोलारचा serve असतो ना, तो कसा करायचा कसा नाही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही कृपया जर नवीन असाल मित्रांनो, कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी ऑलवर सेट करा. तर मित्रांनो, चला आता व्हिडिओ आपण चालू करूयात. मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला आपण आता सर्व सविस्तर माहिती दाखवणार आहे. चला मित्रांनो, आता चालू करूयात आपण.
तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आपण आलो होतो मोबाईलच्या स्क्रीनवर आणि स्क्रीनवर आल्याच्यानंतर पाहू शकता मित्रांनो, आपण जाऊ आता कोणत्या मेडा लाईनमन या ॲप्समध्ये जाऊ. आपण बघू शकता आपण जाऊ मेडा सॉरी मेडा बेनिफिशियरी आहे, पण मेडा लाईनमनमध्ये ॲप्समध्ये जायचं आहे. ओके, आता M S C D C L ॲप्समध्ये गेल्याच्यानंतर बघू शकता की आपण ॲप्समध्ये गेलो आणि गेल्याच्यानंतर बघा तर डॅशबोर्डवरती क्लिक करायचं आणि सर्वप्रथम डाउनलोड डाटा हे क्लिक करायचं आहे, जेणेकरून लाईनमॅन I डीवर जे काही serve असतात मित्रांनो, ते serve ते जे serve आहेत मित्रांनो, ते आता संपूर्ण जे serve असतात ते आपल्या आय डीवर आलेले असतात. आता बघा लाईनमॅन वर्कमध्ये आपण काय करायचं असते, allocate जे allocate J S R work in area designed area, म्हणजे आपल्या एरियामध्ये जे जे serve असतात ते आपल्या आय डीवर आलेले असतात. तर मित्रांनो, आपण जे कंप्लीट केलेले तो एक आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आपण एक पण आहे आणि आता आपल्या आय डीवर आहे तर अलॉकेट जे सर आठ येतात, तर ते आपण आता बघू कसं आहे. तर ठीक आहे, ओके. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर पाहू शकता मित्रांनो, अलॉकेट जे सरमध्ये आपण बघू शकता की आपल्या आय डीवरती एवढे serve आणि आपल्याला बघू शकता की आपण लक्ष्मण कौतिक बर्डे यांचा आपण काय करणार आहोत, serve करणार. तर मित्रांनो, आता स्टार्ट सर्वेवर आपण काय करायचं आहे, स्टार्ट सर्वेवर आपण क्लिक करायचं. तर मित्रांनो, आपण स्टार्ट सर्वेवर क्लिक करूत आणि समोर प्रतिक्रिया प्रतिक्रिया करूत. बघा, स्टार्ट सर्वेवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपलं लोकेशन असते, आपण काय करायचं करायचं असते मित्रांनो, आपला जे स्पॉट आहे आपण तिथं जाऊन serve करायचा असतो, जेणेकरून आपला पंपाला कोणतीही अडचण येणार नाही मित्रांनो. त्याच्यामुळे आपण स्पॉटवर जाऊन काय करायचं असतो, serve करायचा असतो मित्रांनो. चला ओके मित्रांनो, तर आपण बघू शकता आपला स्पॉट आहे मित्रांनो. इकडं बघू शकता की आपला स्पॉट, आपल्या गावचं नाव भिंगी आहे. तर आपण आता भिंगीच्या स्पॉटवर आपण क्लिक करणार आहोत. बघा, हे भिंगी आहे आणि भिंगीच्या स्पॉटवर आपण क्लिक करणार मित्रांनो. क्लिक केल्यानंतर बघू शकता आपला लोकेशन आपलं सर्व ओके झाल्यानंतर लोडिंग आणि प्लीज वेट आता ओके. तर मग पुढलं प्लस ओपन झाल्यानंतर बघू शकता आपलं सगळं सगळं काय म्हणतात तर डिटेल्स आपली इथेच असते, जे की आपण फॉर्मवरती भरलेली असते. तर बघू शकता मित्रांनो, बेनिफिशरीचं नाव आहे लक्ष्मण कौतिका बर्डे आणि आधार कार्ड नंबर आहे. सर्वप्रथम सर्वांनी सर्वांनी सर्व लाईनमॅनांनी काय करायचं असतो की आपल्या ऑफिसर सरांनी आधार कार्ड नंबर योग्य आहे की नाही हे बघायचं असते. तर योग्य असेल तर येस करायचं, डबल मोबाईल नंबर योग्य असेल तर येस करायचं, आपला पत्ता, गाव, सगळं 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 बऱ्याच गोष्टी इथं दिलेली असतात. आपला सर्वे नंबर, हिस्सा नंबर, लँड ओनर वगैरे सर्व आपल्याला इथं दिलेले असतात. ओके, आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं असते, समोर गेल्याच्या नंतर बघू शकता की आपल्याला वरी वरी करायचं आणि सर्व माहिती व्यवस्थितरित्या भरायची. त्याच्यामुळे व्हिडिओ काय करा तुम्ही काळजीपूर्वकने बघा. तर आपल्याला आता काय करायचं आहे, is land under shadow इथं नो करायचं आहे. ओके. आणि नेट is network available याच्यावरती येस करून आपल्याला जिओचं सिम कार्ड असं सिलेक्ट करायचं आहे. आणि actual distance from L T line म्हणजे तिथं एल टी लाईन आहे का आणि ती किती फीटावर आहे ते आपल्याला इथं टाकायचं आहे. जी असेल ती टाकायचं. शेतकऱ्यांनी होता असतो शेतकऱ्यांना काय करायचं, आठशे ते नऊशे फीट असं टाकून द्यायचं. ठीक आहे. दुसरं काय, does the irrigation source exist as per information uploaded by beneficiary. बेनिफिशरीनं जे स्कोर आहे ते खरंच स्कोर आहे का, असेल तर येस करायचं. ओके. आणि डबल काय, whether A G connection power is present at the irrigation source in the name of beneficiary. बेनिफिशरीच्या नावाने कोणतंही वीज कनेक्शन असल्यास असल्यास येस करायचं, नसल्यास नो करायचं. सरळ सरळ सांगायचं म्हणजे काय करायचं, एल ॲक्च्युअल डिस्टन्स फ्रॉममध्ये आपण आठशे फीट करायचं आणि डज the irrigation second नंबरचं आहे तिथं आपल्याला येस करायचं आणि कनेक्शन आहे का नाही तिथं नो करायचं. ओके. आणि आपल्याला तीन साईजचे फोटो असतात मित्रांनो, ते अपलोड आपल्याला करायचे असतात. तर पहिल्या फोटोमध्ये आपण तुम्हाला दाखवतो की पहिल्या फोटोमध्ये अपलोड साईट फोटोज, याच्यामध्ये आपल्याला फोटोज अपलोड करावे लागतात. ओके. तर आपल्याला मित्रांनो याच्यामध्ये फोटो अपलोड करायचा असतात. सर्वप्रथम आपल्याला photo of water source, water सोर्सचा फोटो घ्यायचा आणि अपलोड करायचा. लगेच आपल्याला इथं नरेश लालचंद्र आणि अजय ऑफिसर नेमची ऑफिसरांची सही टाकायची असते आणि रिप्रेझेंटेटिव्ह कोण कंपनीवाल्याचं असतं मित्रांनो, वेंडर म्हणजे साईट इंजिनियर असते, साईट इंजिनियरची सही आणि लास्टला सिग्नेचर आपली कोणाची, यांची सही घ्यायची, बेनिफिशरीची सही घ्यायची. ठीक आहे. ओके. तर मित्रांनो चला तुम्हाला समजलं असेल. ओके.
मित्रांनो आपला तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ खरंच आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो भेटू आता पुढल्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra, love you, bye bye, take care.